श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, जेव्हा तक्षकाची आणि कश्यप ब्राह्मणाची भेट झाली तेव्हा कश्यप त्या तक्षकाला म्हणाला, अरे विषाची काय कथा, तू या विषाने जरी जाळून राख केलीस तरी त्या राखेतूनही मी पूर्वीसारखाच वृक्ष उभा करू शकतो. तू ज्याची राख करशील त्याला मी पुन्हा जिवंत करू शकतो. त्यावर एकदम उसळून सर्पराजाने वडाच्या झाडाला त्वेषाने कडकडून दंश केला. मात्र क्षणार्धात तो वृक्ष जळून फक्त राख शिल्लक राहिली. हे पाहिल्यावरती कश्यप म्हणाला, पश्य मंत्रबलं मेद्य न्यग्रोधं पन्नगोत्तम जीवयाम्यद्य वृक्षं वै पश्यतस्ते महाविष. हे बघ, तू आता जी राख केली आहे, माझ्या मंत्राचं सामर्थ्य बघ. ती सगळी राख एकत्र करून तुझ्या देखतच मी याला जिवंत करतो की नाही म्हणून हातामध्ये कश्यपाने पाणी घेतलं. मंत्राने अभिमंत्रित करून ते पाणी राखेवरती जेव्हा शिंपडलं तत्क्षणी त्या राखेतून पुन्हा वृक्ष जसाच्या तसा उभा राहिला. तक्षकाचे डोळे विस्फारले. क्षणात त्याने विचार केला की हा निश्चितच आपल्यापेक्षाही जास्त विद्वान आहे, आपल्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. तेव्हा हा म्हणाला, तामह कश्यपन्नाग किमर्थं ते परिश्रमः संपादयामि तं कामं ब्रूहि वाडव वांछितम. सर्पराज त्याला म्हणतोय, हे कश्यपा, तू एवढे परिश्रम कशासाठी घेतोय? तू राजाला उठवायला चाललाय, राजाबद्दल तुझं प्रेम आहे की तुला आणखी काही पाहिजे? तेव्हा कश्यप म्हणाला, वित्तार्थी नृपती मत्वा शब्दं पन्नग निस्पृतः गृहादहं चोपकर्तुन विद्यया नृपसत्तमम. मी या विद्येच्या योगाने जेव्हा राजाला जिवंत करील तेव्हा मला भरपूर धन मिळेल, त्या आशेने मी चाललोय. तक्षकाने ऐकलं, अरे ब्राह्मणा, तुला धन पाहिजे ना? वित्तम गृहाण विप्रेंद्र यावद्दिच्छसि पार्थिवात ददामी स्वगृहं याहि सकामोहं भवाम्यतः. हे बघ, हे ब्राह्मण देवता, तुम्हाला पाहिजे तेवढं धन मी याच क्षणी देतो, ते स्वीकारून तुम्ही परत फिरा, मीही माझ्या कार्यात यशस्वी होईन. हे ऐकून कश्यप मोठ्या विचारचक्रात सापडला. त्याला प्रश्न असा पडला, आता करावं काय? जर याच्याकडून धन घेऊन परत फिरलो तर लोभी म्हणून अपकीर्ती होईल, आणि राजाला जिवंत केलं तर धन आणि कीर्ती या दोघांचाही लाभ होईल, शिवाय एक मोठं पुण्यकर्म होईल माझ्या हाताने. नेहमी माणसाने यशाचं रक्षण करावं. यश गमावून कितीही जरी धन मिळालं तर ते लांछनास्पद आहे. अरे रक्षणीयम यशः कामम धिग्धनम यशसा विना. रक्षण करायचं असेल तर यशाचं रक्षण करावं, धनावरती धिक्कार केला तरी चालेल. सर्वस्वं रघुणा पूर्वं दत्तं विप्राय कीर्तये हरिश्चंद्रेण कर्णेन कीर्त्यर्थं बहुविस्तरम उपेक्षेयं कथं भूपं दह्यमानं विषाग्निना. जर मी फक्त धनाकडे लक्ष दिलं आणि जर यश नाही मिळवलं तर लोक माझी निर्भत्सना करतील, हे सगळं लांछनास्पद राहील. रघुराजाने पूर्वी कीर्तिरक्षणासाठी सर्वस्वाचं दान केलं. हरिश्चंद्र, कर्ण यांची कीर्तीच अजरामर राहिली. तेव्हा आता राजाला मृत्यूच्या स्वाधीन करून कसा जाऊ? शिवाय राजा असेल तर प्रजा सुखात राहील, नाहीतर अराजकता माजेल, सगळ्या प्रजेचा नाश होईल, ते पाप माझ्या माथी लागेल, अपकीर्ती तर होईल ती वेगळी. अशा मनामध्ये विचार करतोय करतोय न करतोय, त्या स्थितीमध्ये त्यांनी मनात ध्यान करून पाहिलं तेव्हा त्याला कळलं की राजाची आयुष्य मर्यादा संपली आहे. मग विधी लिखित अटळ आहे असं जाणून तो तक्षकाकडून धन घेऊन परत फिरला आणि तक्षक पुढच्या उद्योगाला लागला. बरोबर सातव्या दिवशी तो राजाला मरण्यासाठी म्हणून हस्तिनापुरात येऊन पोहोचला. नगराजवळ येता क्षणी त्याला कळलं की राजा महालात सर्वात उंच जागी राहतोय आणि मणी मंत्र औषध योजना करून तो सुरक्षित आहे.
विप्रशापाच्या प्रभावाखाली असलेला तो नाग काळजीत पडला. महालात प्रवेश कसा करावा? पापी राजा जो विप्रशापाने ग्रस्त आणि ब्राह्मणांना त्रास देतो त्याला कसं गाठावं? तपस्व्याच्या गळ्यात मेलेला सर्प टाकणारा असा पांडव कुळातला दुसरा कोणी नाही. घोर दुष्कर्म करूनही काळाची गती जाणून सुद्धा हा राजा संरक्षणासाठी योजना करून वर पुन्हा मृत्यूला जिंकण्यासाठी सज्ज होऊन बसलाय. आता विप्रशापाने बांधला गेलेला अशा मी त्याला दंश कसा करावा? हा मूर्ख मृत्यूचा अटळपणा जाणत नाही, म्हणून सर्व तऱ्हेचे रक्षण घेऊन महालात आनंदाने राहतोय. याचा मृत्यू दैवानेच निश्चित केला असल्यामुळे कोटी कोटी प्रयत्न जरी केले तरी त्यांचा काही उपयोग नाही. पांडवांच्या वंशामध्ये जन्म घेऊन सुद्धा मरणाचे ज्ञान होऊनही जिवंत राहण्याच्या आशेने हा निश्चिंत झालाय. खरं तर यांनी आता दानधर्म पुण्यकृत्य केलं पाहिजे. कदाचित त्यामुळे व्याधी बरी होईल, स्वर्ग प्राप्ती होईल, पण मरण मात्र चुकणार नाही, नरकवास मात्र टळेल. ब्राह्मणाला त्रास दिल्याचे पाप आणि विप्रशाप अशा दुहेरी दोषांमुळे हा मृत्यूच्या तोंडी आहेच. बरं, याला ही सर्व वस्तुस्थिती समजावून सांगेल असा कुणीही असो, सध्या तर कुणी समोर सापडत नाही आहे. मग तक्षकांनी काही नागांना तपस्व्यांच्या रूपामध्ये पाठवलं. त्यांनी सोबत काही फळं घेतली. त्यातल्याच एका फळात आळीचं रूप घेऊन तक्षक शिरला. नाग तातडीने निघाले, राजमहालापाशी पोहोचले. रक्षकांनी त्यांना थांबवून चौकशी केली. तेव्हा ते म्हणाले, आम्ही तपस्वी आहे, राजाची भेट घेण्यासाठी आलोय, आम्हाला राजांना भेटायचं आहे. राजाला भेटायचंय म्हणल्यावरती त्यांनी पाहिलं, अरे वीर अभिमन्यूचा पुत्र कुळाचा जणू सूर्य आहे, त्याचं दर्शन आम्हाला घ्यायचं असं हे म्हणतायत. तेव्हा मंत्रोच्चारपूर्वक आशीर्वाद देणारे हे सगळे आहेत, तुम्ही जाऊन राजाला सूचना द्या, आम्ही आलोय हे सांगा. असं जेव्हा हे सगळे तपस्वी म्हणाले, अभिषेक करून फळांचा प्रसाद घेऊन आम्ही राजाची भेट घेऊन लगेच निघून जाऊ. भरत कुळात ब्राह्मणांना प्रवेश नाकारलेला आणि तपस्व्यांना भेटीशिवाय विन्मुख पाठवलेला आम्ही एकही राजा ऐकला नाही. आम्ही राजाला आशीर्वाद दिले की लगेच निघून जाऊ. त्यावर द्वाररक्षक म्हणाले, महाराज आम्हाला माहिती आहे, त्यानुसार आज राजाची भेट होणार नाही, उद्या सकाळी तुम्ही या. यावेळी राजा विप्रशापामुळे संरक्षित आहे. तपस्वी रूपातील नागांनी उत्तर दिलं, बरं आहे, तर मग तुम्ही एवढं तरी करा की ही फळं राजापर्यंत पोहोचवा आणि आमचा आशीर्वाद त्यांना कळवा. आणि ते सर्वजण तिथून निघून गेले.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतेय, रखवालदारांनी राजाकडे जाऊन सर्व वृत्तांत सांगितला आणि समोर फळं ठेवली. राजाने मंत्र्यांना सांगितलं, ही फळं तुम्ही सर्वजण खा, मी ही एक फळ खातो. एवढं बोलून एक फळ राजाने घेतलं, फोडलं, तेव्हा त्यात एक अळी त्याला दिसली. ती पाहताच राजा म्हणाला, मित्र हो, सूर्य अस्ताला चाललाय, आता शापाची भीती नाही. तथापि ब्राह्मणाचे वचन वाया जाऊ नये म्हणून मी या शापाचा स्वीकार करतो आणि या क्षुद्र अळीकडून दंश करून घेतो. असं म्हणून त्याने ती अळी सूर्यास्त झाला असे पाहून मानेवर ठेवली. मात्र त्याच क्षणी त्या अळीच्या जागी भयंकर असा तक्षक प्रगट झाला. त्याने राजाच्या सर्वांगाला झपाट्याने विळखा घालून कडकडून दंश केला. मंत्री तो सर्व प्रकार पाहून आक्रोश करू लागले आणि सर्व एकत्र पळापळ झाली. मोठा कोलाहल माजला. सर्पाच्या विळख्यात सापडलेला राजा काहीच हालचाल करू शकला नाही आणि तो बोलूही शकला नाही. तक्षकाच्या मुखातून विष ज्वाळा निघाल्या आणि राजा तत्क्षणी गतप्राण झाला. एवढं झाल्यावर तक्षक आकाशमार्गाने उड्डाण करून एखाद्या प्रलयाग्नीपर्यंत गेला. त्याला पाहून सर्वांना असं भासलं की तो आता जगत जाळून टाकणार. एखाद्या झळालेल्या झाडासारखा राजा कोसळून पडला. महालात त्यावेळी प्रचंड हाहाकार माजला. सूत शौनकादिकांना सांगतायत, मुनींनो, राजा तर निधन पावला आणि त्याचा पुत्र अबोध बालक. अशा परिस्थितीत मंत्री, रक्षक यांना रडू आवरत नव्हतं, पण कर्तव्याचा विचार करून त्यांनी राजाचा गंगेच्या किनारी अंत्यविधी व्यवस्थित पूर्ण केला. फार मोठ्या प्रमाणावर दानधर्म केला आणि एका चांगल्या मुहूर्तावर लहानग्या अशा राजपुत्राला अभिषेक करून सिंहासनावर बसवलं. त्या मुलाचं नाव होतं जन्मेजय. प्रजेला मोठा आधार वाटला. हळूहळू जन्मेजय मोठा होऊ लागला. राजपुत्राला आवश्यक ते सर्व संस्कार त्याच्यावर धाईने केले. जेव्हा तो अकरा वर्षांचा झाला तेव्हा राजपुरोहित त्याला सर्व विद्यांचे शिक्षण द्यायला सुरुवात करू लागले. धनुर्वेदासह पूर्ण शिक्षण दिल्या गेलं. गुरु शिष्यांची जोडी म्हणे जणू काही द्रोण आणि अर्जुन, परशुराम आणि कर्ण. जेव्हा तो तारुण्यात पदार्पण करे तेव्हा तो सर्व शास्त्रांचा अभ्यास केलेला वेदज्ञ, सामर्थ्यवान, शस्त्रास्त्र विद्यांचा जाणता, सत्यवचनी असा आदर्श राजा झाला पाहिजे असा विचार करून त्याच्यावर संस्कार केले गेले. आणि पुढे काय घटनाक्रम घडला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.